नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास आणि हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाला ना आपल्या वर्तमानमध्ये किंवा भविष्यामध्ये काहीही सुरू असू दे, उत्सुकता असते भविष्यात नेमकं काय होणार, आणि म्हणूनच आज आपण तुमच्या भविष्याबद्दलच बोलणार आहोत. आजचा आपला विषयच आहे भविष्यावर बोलू काही. चला तर मग आपण विषयाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्याआधी आपल्याला या विशेष विषयावर संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम.
तर आपण तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोतच, मात्र त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. Pratibha astrology research centre ही वैद्यकीय वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिषयांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजी यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची परंपरा म्हणजे साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, वास्तुशांत, पंचयाग, महालय श्राद्ध अशा विविध सेवांच्या सोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा सुद्धा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा विविध यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी सुद्धा सर्व यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणींवर मात करत सुखाचा मार्ग त्यांचा मोकळा होऊ शकतो. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवारी दादर तर रविवारी पुणे इथं गुरुजींना आपण भेटू शकता. श्री माधव गुरुजी यांची एक विशेष ओळख मला इथे करून द्यायची आहे, ते म्हणजे नर्मदा तटवासी सुद्धा आता ते आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान स्वतःचा त्यांचा आश्रम सुद्धा आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करणं याच हेतूसाठी या आश्रमाची स्थापना झालेली आहे. सुनीता उल्हास गोरक्षणी या नावानं गोशाळा सुद्धा सुरू केलेली आहे आणि याच गोशाळेच्या माध्यमातून गोमातेची सेवा आणि गोरक्षणासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात माधव स्पर्शमध्ये काम सुरू असतं. चला तर मग तुमच्या भविष्याबद्दल आता चर्चा करूया. माधव गुरुजींना अर्थात मला पहिला प्रश्न असाच विचारायचा आहे. गुरुजी, जसं आपण पाहिलं की प्रत्येकाला भविष्य जाणून घ्यायचं असतं, आता एक कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक फॅमिली डॉक्टर असतो, तर तसं प्रत्येक कुटुंबाच्या भविष्याची काळजी घेण्यासाठी एक फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर म्हणून असायला पाहिजे का? आपल्याला काय वाटतं?
बिलकुल मॅडम, आज ह्या प्रश्नाच्या माध्यमातून आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वप्रथम आता लगेचच गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्याच्या सर्व Zee चोवीस तासच्या प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. हे नूतन हिंदू वर्ष आपणाला सर्वांना सुखसमृद्धीचे, आरोग्याचे आणि भरभराटीचे जाऊ दे. मॅडम, तुम्ही जो प्रश्न विचारलाय की आत्ताच्या कालामध्ये म्हणजे की जसं एकविसाव्या शतकामध्ये आपण सगळे आहोत आणि त्यावेळेला फॅमिली डॉक्टर हा प्रत्येक फॅमिलीकरता असतो, तर मग प्रत्येक फॅमिलीकरता म्हणजे कुटुंबाकरता फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर पण असावा का? तर ही परंपरा खूप जुनी आहे. म्हणजे पहिल्यापासून जर आपण बघाल तर रामायण महाभारतापासून ही परंपरा आहे की प्रत्येक कुटुंबाचा एक ॲस्ट्रॉलॉजर असतो. म्हणजे त्यावेळेला ही जबाबदारी होती ती ऋषींवरती होते. म्हणजे रामायणामध्ये आपण ऐकलं तर वसिष्ठ ऋषी होते, महाभारतामध्ये आपण ऐकलं तर वेदव्यास होते, की या लोकांनी पूर्णपणे त्यावेळेला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यावेळेलाही सुद्धा म्हणजे परंपरागत असं असायचं की प्रत्येक कुटुंबाचा एक ॲस्ट्रॉलॉजर असायचा किंवा एक ऋषी असायचे, जे ऋषी पूर्णपणे त्या कुटुंबाला मार्गदर्शन करायचे. आता उदाहरण द्यायचं झालं तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना श्रुत असेल की महाभारतामध्ये ज्यावेळेला दुर्योधनाचा जन्म झाला त्याच्यावेळेला त्याचा जन्म झाल्यानंतर हस्तिनापुरातली सगळी गाढवं एकत्र ओरडत सुटली आणि तो थोडासा अपशकून धृतराष्ट्राला वाटला, म्हणून त्यांनी त्यावेळेला वेदव्यासांना विचारलं की असं का होतंय. त्यावेळेला वेदव्यासांनी त्याच्यावर मार्गदर्शन केलं की हा मुलगा जो जन्माला आलेला आहे हा कुळाचा पूर्णपणे नाश करणार आहे आणि हस्तिनापुराची आपली गादीसुद्धा ह्याच्यामध्ये निघून जाईल, तुम्ही या मुलाला जंगलामध्ये सोडून या. परंतु शेवटी एक बाप असल्यामुळे त्या ठिकाणी पुत्रप्रेमामध्ये ते अंध होते आणि त्यामुळे मग म्हणजे की त्यांनी सांगितलं नाही, मी असं कुठल्याही प्रकारचं कार्य करणार नाही. पुढे दुर्योधनाला त्यांनी वाढवलं आणि काय झालं ते आपल्याला सगळ्यांना इतिहास माहिती आहे. तर सांगायचं तात्पर्य आहे की त्यावेळेला सुद्धा प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचं मार्गदर्शन करण्याकरता फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर असायचे, म्हणजे ऋषी असायचे. आणि आत्ताच्या याच्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक फॅमिलीचा फॅमिली डॉक्टर असतो की त्याला त्याची पूर्णपणे नाडी माहिती असते कुटुंबाची, की कफ पित्त वात कुठल्या प्रकारे यांची प्रकृती आहे आणि त्या प्रकृतीप्रमाणे पूर्णपणे ते गाईडलाईन देतात आणि त्यामुळे त्यांचं पूर्णपणे ट्रीटमेंटमुळे त्यांचं कुटुंब जे आहे ते व्यवस्थित राहतं, म्हणजे की वैद्यकीयदृष्ट्या किंवा आरोग्याचं त्यांचं चांगलं राहतं. आणि याच कन्सेप्टनुसार आजसुद्धा फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर आहेत, म्हणजे पाडव्याच्या, दसऱ्याच्या किंवा म्हणजे की असं अक्षय तृतीया या साडेतीन मुहूर्तामध्ये वगैरे आवर्जून बोलवलं जातं की तुम्ही या आमच्या घरी, आणि त्यावेळेला क्षेमकुशल कुटुंबाच्या बाबतीत जाणून घेतलं जातं. याचा फायदा हे होतो की फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर असेल तर त्याला त्या कुंडली हॅबिच्युअल असतात, त्याला तुमच्या कुंडलीच्या कमाल आणि किमान मर्यादा माहिती असतात. उद्या भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्या अडचणी येऊ शकतायत किंवा तुमच्या भविष्यामध्ये काय ठेवलं आहे, सगळं क्षेमकुशलता आहे ना, त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तर ते डेफिनेटली तुम्हाला त्याबाबत सुतोवाच करतात आणि त्याच्यावर उपायसुद्धा सुचवतात की जेणेकरून ते उपाय ते तुमच्याकडनं करून घेतात, तशा प्रकारची साधना करून घेतात आणि त्यामुळे आपलं जीवन हे आनंदमय होतं आणि प्रगतीपथावरती आपण पूर्णपणे राहतो. तर एकविसाव्या शतकामध्ये तर जसं फॅमिली डॉक्टरची आवश्यकता आहे तर फॅमिली ॲस्ट्रॉलॉजरची आवश्यकता आहे आणि शंभर टक्के अशा प्रकारे अनेक फॅमिली आहेत की ज्या फॅमिली आपल्याला जॉईनिंग आहेत ते वेळोवेळी आपल्याकडे येतात, किंबहुना त्यांच्याकडे कुठल्या प्रसंगाच्या निमित्ताने सुद्धा आपल्याला आमंत्रित करतात.
अगदी जसं तुम्ही म्हणाला की कुठल्याही कुटुंबाच्या भविष्याच्या सुरक्षेसाठी म्हणून एक फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर हा असलाच पाहिजे. पण आता ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सुद्धा ना भविष्य बघण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती, आता मुळात या पद्धती कोणकोणत्या आहेत आणि मग त्यातली सर्वोत्तम पद्धत कुठली आहे, काय तुम्ही सांगा?
मॅडम, भविष्यशास्त्र हा विषयच इतका गहन आहे म्हणजे की खूप पुरातन कालावधी आपण गेलो तर त्यावेळेला हस्तसामुद्रिक शास्त्र होतं, म्हणजे हातावरनं भविष्य बघितलं जायचं. त्याचबरोबर कुंडली मार्गदर्शन होतं की पंचांगाच्या सहाय्याने तुमच्या कुंडलीवरती मार्गदर्शन केलं जायचं. आणि याच्या व्यतिरिक्त तिसरी पद्धत जी होती त्यावेळच्या याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मुखचर्या, की तुमच्या चेहऱ्यावरनं तुमचं भविष्य वर्तवायला जायचं. आता जसं प्रत्येक गोष्टीमध्ये अपडेशन येत गेलं तसं आपल्या याच्यापर्यंत ज्यावेळेला आलं त्याच्या वेळेला हस्तसामुद्रिक आणि ह्या सगळ्या विषयांबरोबर आता टॅरो कार्ड आहेत आत्ताच्या काळामध्ये, की टॅरो कार्डनुसार मार्गदर्शन होतं, न्यूमरॉलॉजीप्रमाणे मार्गदर्शन होतं, अशा अनेक पद्धती आहेत. परंतु ही संकेतशास्त्र आहेत, म्हणजे की याच्यामध्ये संकेतशास्त्र, शकुनशास्त्र आहे. म्हणजे टॅरो रिडिंग एखादी घटना घडणार आहे याबाबत तुम्हाला अगदी पूर्णपणे शंभर टक्के बरोबर तो रीडर असेल तर तो रीडर तुम्हाला त्याबाबत इन्फॉर्म करेल की हो, ही घटना घडणार आहे किंवा ही घटना घडणार नाही आहे, ही या प्रकारे घडणार आहे, याबाबतचं सगळं विवरण मिळेल. पण त्याच्यावरती उपाय हा जे आहेत हे उपाय तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजीमध्येच मिळू शकतात. म्हणजे अगदी टॅरो कार्ड रीडर उपाय देणार नाही असं नाही, ते उपाय तुम्हाला सांगतील, पण तुम्ही त्यांना विचारलं की टॅरो कार्डमध्ये आहेत का, तर ते म्हणतील की नाही, हे आम्ही ॲस्ट्रॉलॉजीमधनं तुम्हाला सांगतोय. तर ॲस्ट्रॉलॉजी असं एकमेव शास्त्र आहे की ज्या शास्त्रामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं म्हणजे की नुसते तुम्हाला मार्गदर्शन काय, तर तुम्हाला समस्या किंवा तुमचे प्रॉब्लेम आहेत हे सांगितले जात नाही, तर त्याच्याबरोबर तुम्हाला सोल्युशन पण सांगितलं जातं. आता याच्यामध्ये आत्ताच्या कालावधीमध्ये सर्वात चांगली आणि सोपी पद्धत कुठली, तर प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपण जे भविष्य बघतो तर तुम्हाला सगळ्यांना श्रुत आहे की सूक्ष्म कुंडली किंवा सूक्ष्म ज्योतिष आपण बघतो, जी आमची फॅमिली सिद्धी पूर्णपणे आहे. तर सूक्ष्म सिद्धी आहे याच्यामध्ये कसं आहे की प्रत्येक गोष्ट जी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे त्याचं त्याच्यामध्ये तुम्हाला डिक्लेरेशन येतं, त्याचं नोटिंग त्याच्यामध्ये येतं. तर सूक्ष्म पद्धती एक चांगली पद्धती आहे. दुसरं आपण प्रश्नकुंडली वापरतो, प्रश्नकुंडली ज्योतिष आहे, लाल किताब कुंडली आहे की प्रत्येक गोष्टीवरती अपडेट तुम्हाला काय आत्ता उपाय केला तर इन्स्टंट तुम्हाला फरक पडू शकतो, ते लाल किताब कुंडलीद्वारे मार्गदर्शन केलं जातं, नाडी लिंकद्वारे मार्गदर्शन केलं जातं. आणि या सगळ्याचा फायदा तुम्हाला असा आहे की प्रत्येक वेळेला आपण समस्या फेस करत असतो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडीअडचणी येत असतात, पण त्याच्याबरोबर एक कॉमन प्रश्न असतो, तो म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की माझ्याच आयुष्यामध्ये काय घडतंय, माझ्या वाट्यालाच एवढ्या सगळ्या समस्या काय येतात, मी कुणाचं एवढं घोडं मारलं किंवा माझं एवढं काय पाप आहे, हालाकी मी जे आयुष्य जगतोय ते तर खूप व्यवस्थित जगतोय, खूप चांगलं आयुष्य मी जगतोय आणि माझ्याकडनं कुणाला झाला तर उपायच होतोय, अपाय पण कुणाला होत नाही. मग अशी परिस्थिती असताना माझ्या वाटणीला जर एवढं खराब जीवन येतंय तर त्याच्याबाबत कारण काय, हे प्रत्येकाला कारण जिज्ञासा असते. आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये एक्झॅक्टली ते कारण जिज्ञासा, ज्यावेळेला तुम्ही सूक्ष्म कुंडली बघाल, ज्यावेळेला तुम्ही प्रश्न कुंडली बघाल, त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की हे सगळं कर्माच्या फेऱ्यात बांधलेलं आहे, हे कुठेतरी कर्माचा परतवळा तुम्हाला मिळतो. म्हणजे जे कर्म तुम्ही चुकीचं याच्या अगोदर केलं असेल, मागच्या जन्मामध्ये केलं असेल आणि त्या कर्मामुळे हे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत. आणि ते समजल्यानंतर एक प्रकारचं समाधान आपल्याला प्राप्त होतं की आपल्या जीवनामध्ये समस्या काय आहेत. आणि मग या जाणून झाल्यावरती त्याच्यावरती इन्स्टंट उपाय, सोपे सोपे उपाय काय करू शकता की जेणेकरून तुम्ही या समस्येमधनं फाईट करू शकाल, त्याच्यामधनं बाहेर पडू शकाल, तुमची प्रगती करू शकाल, तुमची उन्नती करू शकाल, याबाबत यथार्थ मार्गदर्शन याच्यामध्ये येतं. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपण समाधानी तिथे होतो जिथे आपल्याला समजतं की आपल्या जीवनामध्ये समस्या काय आहेत. आणि मग एक्झॅक्टली त्याच्यावरती जे उपाय असतात ते उपाय इतके सुंदर असतात की त्याच्यामध्ये जे आपल्याला त्रास होत आहेत ते तर आपले निघून जातीलच, पण याच्याबरोबर आपले व्याप ताप संपूर्ण निघून जातील, आपण पूर्णपणे आनंदमय प्रगतिशील जीवन जगू शकू.
तर त्या अनुषंगाने तुम्हाला जर कधी ज्योतिष या विषयामध्ये म्हणजे की मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही प्रश्नकुंडलीद्वारे घ्या आणि उपाय जर तुम्हाला असेल तर लाल किताब कुंडली आहे किंवा सूक्ष्म पद्धती आहे, याच्यामधले उपाय तुम्ही जाणून घ्या. हे उपाय तुम्हाला इन्स्टंट फायदा देतील. म्हणजे ज्या समस्येबरोबर तुम्ही फाईट करताय तर इमिजिएट तुम्ही उपाय करायला लागले, तुम्ही साधना करायला लागले किंवा what ever may be त्याच्यावर जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीचं तुम्ही पूर्णपणे अनुकरण करायला लागल्याच्या नंतर तुम्हाला फरक पडणारच, एवढं आम्ही गॅरंटेड सांगू शकतो.
आणि प्रेक्षकांना सुद्धा मला हेच सांगायचं की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येचं समाधान जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या. आणि पुन्हा एकदा लिहून घ्या, सोमवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही पनवेल या सेंटरवर येऊ शकता. तर दादर इथे यायचं असेल तर मात्र शनिवारी यायचं आणि पुण्याला सुद्धा आता रविवारी गुरुजी आपल्याला भेटू शकतात. खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा, गुरुजींची अपॉइंटमेंट बुक करा आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येचं निराकरण मिळवा. गुरुजी, आता तुम्ही हे ॲस्ट्रॉलॉजीच्या विविध पद्धती सांगितल्या, पण असं सुद्धा म्हणतात ना, अज्ञानात सुख असतं, पण मग भविष्यशास्त्रात येऊन भविष्य जाणून घेऊन मग माणूस दुःखी होतो का असं म्हणायचं का? काय सांगाल?
मॅडम, अज्ञानामध्ये सुख असताना ही खूप म्हणजे की प्रज्वलित अशी म्हण म्हणू आपण की अज्ञानामध्ये सुख असतं, परंतु अज्ञानामध्ये सुख असतं या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर अज्ञानामध्ये सुख ही गोष्ट जी असते ही भूतकाळाच्या बाबतीत आहे. म्हणजे एखादी घटना भूतकाळामध्ये घडून गेली, म्हणजे पास्टमध्ये घडून गेले आणि प्रेझेंटमध्ये ती आपल्याला समजली, त्यावेळेला आपण म्हणतो की अज्ञानात सुख आहे, म्हणजे मला माहिती नव्हतं ते खूप बरं झालं, मला माहिती असतं ना तर मी असं करूच शकलो नसतो. म्हणजे अज्ञानामध्ये सुख असतं हे बरोबर केव्हा आहे, ज्यावेळेला तुम्ही वर्तमानामध्ये आहात, किंवा हे बरोबर केव्हा आहे की तुमच्या पास्टमध्ये म्हणजे तुमच्या भूतकाळामध्ये घटना घडून गेली आहे. पण ज्यावेळेला तुम्ही भविष्यशास्त्रामध्ये याल त्याच्या वेळेला ही म्हण पूर्णपणे उलटी आहे. म्हणजे अज्ञानामध्ये सुख नाही तर ज्ञानामध्ये सुख आहे. तुम्ही भविष्यशास्त्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला ज्ञानामध्ये सुख आहे. मग ज्ञानामध्ये सुख आहे म्हणजे काय, तर एक छोटंसं उदाहरण त्याच्यामध्ये मला द्यावंसं वाटतं, कारण लोक अज्ञानामध्ये सुख आहे हे जेवढं इझिली बोलतात ना, त्याच्याबरोबर दुसरं एक वाक्य ॲस्ट्रॉलॉजीवर इझिली बोलतात की मी बिलीव्ह करत नाही ॲस्ट्रॉलॉजीवरती, माझं ॲस्ट्रॉलॉजीवरती बिलीव्ह नाही, मी ॲस्ट्रॉलॉजीवर बिलीव्ह करत नाही. ॲस्ट्रॉलॉजी हे बिलीव्ह करायचं शास्त्रच नाही आहे, हे ट्रस्ट करायचं शास्त्र आहे. तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीवरती ट्रस्ट करायला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो की एक डोंबारी होता आणि दहा मजली बिल्डिंग होती, समोरासमोर दोन बिल्डिंग होत्या. त्यांनी ह्या बिल्डिंगवर त्या बिल्डिंगवरती दोर बांधला आणि दोर बांधून त्यांनी आपल्या मुलाला खांद्यावरती घेतलं आणि तो हातामध्ये काठी घेऊन पूर्णपणे बॅलन्स करून त्या दोरीवरनं दहाव्या मजल्यावरनं त्या बिल्डिंगमध्ये चाललाय आणि तो यशस्वीरित्या त्यांनी ती क्रॉस केली. खाली भरपूर लोकांची गर्दी जमलेली होती आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या, लोकांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिला. आता डोंबारी खाली आला. खाली आल्यानंतर लोकांनी खूप त्याचं कौतुक केलं, सगळ्यांनी त्याच्याबरोबर फोटो काढले, तो ज्यावेळेला जात होता त्याच्या व्हिडिओ बनवले आणि शंभर दोनशे पाचशे अगदी त्याला लोकांनी खुशीने भरपूर सारं बक्षीसही दिलं. ते बक्षीस दिल्यानंतर डोंबारी आणखीन प्रभावित झाला आणि मग डोंबारीने त्यांना विचारलं की तुम्हाला विश्वास आहे का की मी पुन्हा ह्या बिल्डिंगवरून त्या बिल्डिंगवर, म्हणजे जसा मी आलो तसा मी त्या दोरीवरनं परत जाऊ शकतो. लोकांनी शंभर टक्के विश्वास व्यक्त केला हो की आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे, तू ह्या दोरीवरून तिकडे पुन्हा जाऊ शकतोस म्हणून. त्यावेळेला आता डोंबारीने फक्त थोडासा गेम बदलला आणि डोंबारी म्हणला की मग आता तुमच्यापैकी कुणाचंही मूल द्या जे मी खांद्यावर घेतो आणि जातो.
आता तुम्ही बघाल तर त्या सगळ्या प्रेक्षकांमधला की तिथे जमा असलेल्या लोकांमधला एकही जण आपला मुलगा द्यायला तयार नाही. का तर त्यांचा डोंबाऱ्यावरती त्यांनी बिलीव्ह केलं की तो शंभर टक्के जाऊ शकतो, पण त्याच्यावरती ट्रस्ट नाही ठेवला. ज्यावेळेला स्वतःचा मुलगा तिथे द्यायची वेळ आली किंवा ग्रुपमधला कुणाचा मुलगा द्यायची वेळ आली त्यावेळेला त्या गोष्टीला कोणीही तयार झालं नाही. भविष्यशास्त्र हे सुद्धा एक्झॅक्टली असंच आहे, म्हणजे की हे ट्रस्ट करायचं शास्त्र आहे. तुम्ही याच्यावरती ट्रस्ट करायला पाहिजे. म्हणजे अज्ञानामध्ये सुख असतं, त्याच्यापेक्षा ज्ञानामध्ये तुम्ही सुखरूप होता. अज्ञानामध्ये तुम्हाला सुख मिळतं आणि ज्ञानामध्ये तुम्ही काय होता तर सुखरूप होता. एखादी घटना भविष्यामध्ये ज्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे ती घटना आपल्याला पूर्णतः माहिती झाली, त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला मिळाली तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद प्राप्त होतो. मग ती गोष्ट चुकीची असो, म्हणजे दुःख देणारी असो किंवा आनंद देणारी असो, किंवा त्याच्यामध्ये तुमचा लॉस होणार असेल, प्रॉफिट होणार असेल, काही होणार असेल, तरी सर्वात पहिलं ती गोष्ट तुम्हाला माहिती झाली याचा तुम्हाला आनंद होतो. दुसरी गोष्ट म्हणजे की हे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे. ही घटना अशी घडणार आहे हे ज्यावेळेला तुम्हाला सुतोवाच केलं जातं त्यावेळेला ती घटना तशी घडू नये म्हणून तुमच्या हातामध्ये काय काय जमेच्या बाजू आहेत त्या पहिल्या तुम्हाला सांगितल्या जातात की तू याच्यामध्ये हे उपाय कर, हे उपाय केल्यानंतर याच्यामध्ये शंभर टक्के फरक पडेल. आणि त्याप्रमाणे ज्यावेळेला तुम्हाला त्याच्यावरती समाधान प्राप्त होतं त्यावेळेला तुम्ही सुखरूप होता. म्हणजे अज्ञानामध्ये सुख आहे हे भूतकाळाच्या बाबतीमध्ये, पण भविष्याच्या बाबतीमध्ये जर खरं असेल तर भविष्याच्या बाबतीमध्ये हाच विषय आहे की पूर्णपणे तुम्हाला ज्ञानामध्ये सुख आहे. एकदा तुम्ही भविष्य जाणून घेतलं की तुम्ही सुखरूप होता, तुमच्या आयुष्यामधलं तुमचं टेन्शन निघून जातं, तुम्हाला तुमच्या आयुष्यातले इव्हेंट कळतात की माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी मला फेस करायच्या आहेत आणि मग त्या गोष्टी फेस करण्याकरता मी ह्याप्रमाणे उपाययोजना केली की शंभर टक्के माझं आयुष्य पूर्णपणे सुखरूप होणार आहे ही खात्री तुमच्याकडे होते. तुम्ही पूर्णपणे पॉझिटिव्ह होता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याही गोष्टी माहिती पडतात की ह्याच्या पलीकडे तुमच्या आयुष्यामध्ये काय आहे ज्याचा तुम्ही कधीही विचार केलेला नसतो. आणि मग एवढं ज्यावेळेला आपल्याला माहिती होतं त्यावेळेला निश्चितपणे आपण प्रगती करू शकतो, आपण आनंदी होऊ शकतो आणि आपण सुखरूप होऊ शकतो. त्यावेळेला अज्ञानामध्ये सुख आहे पण ज्ञानामध्ये तुम्ही सुखरूप होता, भविष्यामध्ये तुम्ही सुखरूप होता.
आणि अगदीच प्रत्येकाला आपलं भविष्य सुखरूप करावं हे वाटत असतं. तुमच्याकडे अनेक जण असे येतात, आम्ही ऐकलेले की त्यांनी आपली सिग्नेचरची स्टाईल बदललेली आहे. पण मग सिग्नेचरची स्टाईल बदलली त्याच्यामुळे खरंच भविष्य बदलतं का, आणि मग ते कसं बरं नेमकं होतं, थोडं एक उदाहरणासकट सांगाल का?
मॅडम शंभर टक्के असं आहे म्हणजे की ज्या वेळेला तुम्ही सिग्नेचर म्हणजे की भविष्यशास्त्रामध्ये लोक येतात त्याच्या वेळेला अनेक समस्या त्यांच्या आयुष्यामध्ये असतात आणि प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आपण त्यांची कुंडली बघतो त्याच्या वेळेला आपल्याला लक्षात येतं की अरे ओके, म्हणजे की कुंडलीमधले सगळे ग्रह ओके आहेत किंवा त्यांची मेहनत आहे ती सुद्धा त्यांची मेहनत रास्त आहे की ते तेवढी मेहनत त्या गोष्टीकरता घेतात. असं नाही की फक्त भविष्यावरती ते बसलेले आहेत, त्यांनी तेवढी मेहनत पण ते त्यांच्या कामामध्ये घेत आहेत. आणि मग त्या उपरांत त्यांना ज्या यशाची अपेक्षा आहे की याच्यामधनं माझं हे व्हायला पाहिजे, हे यश मला मिळालं पाहिजे, तर ती सुद्धा त्यांची अगदी माफक असते यशाची अपेक्षा, की ते सुद्धा काही फार त्यांचं असं आहे असं काही नसतं. पण असं असताना त्याच्या विपरीत घडत असतं की तो त्या कामामध्ये मेहनत घेतोय, तो त्या कामामध्ये पूर्णपणे वेळ देतोय, पण एवढं सगळं असताना ते काम पुढे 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 जात जातं, ज्याला आपण डिले म्हणतो की माझ्या कामामध्ये ना प्रचंड डिले होतो, अगदी स्पीड ब्रेकर असल्यासारखं माझं प्रत्येक प्रगतीमध्ये स्पीड ब्रेकर येतात. आणि तिसरं महत्त्वाची गोष्ट तो म्हणतो की माझं ना एकही काम गुरुजी पूर्ण होत नाही. एखादं काम पूर्ण व्हायला आलं ना की असं होतं ते सत्तर ऐंशी टक्के होतं, बाकी दहा वीस टक्के ते अपूर्ण राहतं, ते माझं अपूर्णच राहतं, ते पूर्णच होत नाही. मग त्याच्या वेळेला ज्यावेळेला आम्ही त्याची कुंडली बघतो त्यावेळेला सगळे ग्रहमान व्यवस्थित आहेत, सगळं ओके आहे, मग असं का होतं?
तर असं का होतं? त्याच्या पाठीमागे कारण असं की राहू हा खूप महत्त्वाचा ग्रह आहे म्हणजे, आणि राहू त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांना अनुकूल नसतो. मग राहू ज्यावेळेला अनुकूल नसेल, राहू बिघडला असेल किंवा राहू खराब होत असेल तर निश्चितपणे अशा प्रकारच्या समस्या त्या माणसाच्या आयुष्यामध्ये येतात. मग ॲस्ट्रॉलॉजी फक्त एवढ्यापुरतं नाही आहे म्हणजे की मंत्र, तंत्र, यंत्र, त्याच्यानंतर याग, रत्न, रुद्राक्ष, साधना, उपासना एवढ्या गोष्टीवरच फक्त ॲस्ट्रॉलॉजीमधली परिपूर्णता नाही आहे, म्हणजे याच्या पलीकडे ते युक्त आहे. म्हणजे अशा चिकार छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये तुम्ही चेंज करू शकता, तुमच्या सिग्नेचरमध्ये, तुमच्या हँडरायटिंगमध्ये चेंज करून सुद्धा त्याच्यामध्ये बदल येऊ शकतात. मग त्यावेळेला ॲस्ट्रॉलॉजर पुढे चॅलेंज असतं की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा राहू आपल्याला सुधरवायचा आहे. मग राहू सुधरवण्याकरता सर्वात सोपं काय, तर मॅडम आपली जी शाई आहे म्हणजे जी इंक आपण वापरतो ती इंक म्हणजे राहू आहे. आता इंक आल्याशिवाय तुमची सही होऊ शकत नाही, म्हणजे इंक आली आणि तुमची सही आली की शंभर टक्के तिथे राहू आला. आणि साईन म्हणजे तुमची सिग्नेचर हा तुमच्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रेझेंट नाही आहे तर तुमची सिग्नेचर ही त्या ठिकाणी तुमची पूर्णपणे प्रेझेंटी धरली जाते. तर अशा स्वरूपामध्ये तुमचाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व तुमच्या सहीला आहे. मग त्या सहीमधल्या त्या स्टाईलमध्ये अशा प्रकारे बदल करायचे की जेणेकरून राहू तुम्हाला अनुकूल होईल. म्हणजे दिसायला असं दिसतं की मी सही बदलली आणि माझं आयुष्य बदललं, प्रत्यक्षामध्ये तसं नाही, तुमचा राहू बदलला आणि राहू बदलला त्यामुळे तुमचं आयुष्य बदललं. लोकांना असं वाटतं सिग्नेचरची मी स्टाईल बदलली आणि त्या स्टाईलमध्ये मी चेंज केलं म्हणून माझं भविष्य बदललं, पण प्रत्यक्षामध्ये काय केलेलं आहे, तुमचे सिग्नेचर नाही, तुमचा राहू बदललेला आहे. आता याच्यामध्ये एक उदाहरण द्यायचं झालं तर एक अमित म्हणून आमचा चांगला क्लायंट आहे आणि त्याचं असं झालं की तो दीड दोन वर्ष जॉब चेंज करता ट्राय करतोय, परंतु एवढे जॉब चेंज करता ट्राय करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा जॉब होत नाही आणि तो जॉब होत नाही आहे म्हणून तो प्रत्येक ठिकाणी अनेक ठिकाणी तो फिरला वगैरे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आत्याने त्याला सांगितलं की अरे तू आमच्या गुरुजींकडे जा ना आणि त्यांच्याकडनं एकदा मार्गदर्शन घे. आणि अमित आला आणि अमितनी सेम असंच की त्याच्या कुंडलीमध्ये सगळे ग्रहमान व्यवस्थित आहेत, सगळ्या गोष्टी ओके आहेत, पण तरीसुद्धा त्याला जॉबमध्ये चेंज हवा आहे तो मिळत नाही आहे. हालाकी त्याचं जे क्वालिफिकेशन आहे किंवा त्याचे जे सॅलरीची अपेक्षा आहे ती सुद्धा रास्त होती, म्हणजे की त्यामुळे मिळायला काही प्रॉब्लेम नव्हता आणि अनेक ठिकाणी तो इंटरव्ह्यू पण देत होता, पण असं असताना त्याचं सिलेक्शन होत नव्हतं आणि त्याच्या पत्रिकेमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. त्याला म्हटलं की आम्ही तुझी सिग्नेचर मला करून दाखव, त्यांनी सिग्नेचर करून दाखवली, पण आम्ही त्याच्यामध्ये थोडा चेंज करता येईल का? आणि गुरुजी कसं करता येईल, माझी सगळीकडे तीच सिग्नेचर आहे पॅन कार्डवर वगैरे याच्यामध्ये. मी म्हटलं राहू दे म्हणून तुला मी सांगतो अबा एवढाच तू चेंज कर, ही तू अंडरलाईन आहे ना, ही अंडरलाईन करत असताना आहे ना हा तू मागे ओढत येतो ना, ही तू पुढे ओढत जा, एवढाच तुझा चेंज कर फक्त, भरपूर फरक पडेल म्हणून. आणि अमितने तसा चेंज केला. तो चेंज केल्यानंतर त्याचं जे फर्स्ट ॲप्लिकेशन आहे त्या फर्स्ट ॲप्लिकेशनमध्ये त्याला जॉब लागला. जॉब लागल्यानंतर तो तिथे गेल्यानंतर हार्डली तीन महिन्यामध्ये त्यांनी ह्या गोष्टी केल्या की तिथे जे काही डॉक्युमेंट साईन केलं ते सगळे या नवीन सहीने केलं. त्याचा फायदा असा झाला की त्याचे सिनियर आहेत, त्या सिनियरची नेमकी त्या ठिकाणी म्हणजे की त्याला चेंज मिळाला, तो दुसरीकडे गेला, त्यामुळे तो सिनियर पोस्टवरती गेला. तर ह्या पोस्टमधला त्याचा फरक येतो अक्षरशः त्याच्यामध्ये झाला असेल ना तो विथिन म्हणजे की सिक्स मंथमध्ये तो खूप हायेस्ट पोझिशन म्हणजे की ज्याचा तो विचार करत नाही तिथपर्यंत गेला. मग तो माणूस त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्यांना हाच प्रचार करत फिरतो की गुरुजींनी माझी सही बदलली आणि माझं भविष्य बदललं. प्रॅक्टिकल गुरुजींनी त्याची सही नाही बदलली, फक्त त्याचा राहू बदलला. आणि राहूची व्याप्ती तुम्ही बघाल तर आयुष्यामध्ये आपल्याला असं वाटतं की गुरुग्रह चांगला असेल ना, माझा गुरु खूप उत्तम आहे. अरे पण गुरुग्रहाच्या दहा पटीने राहू आहे. प्रत्येकाला असं वाटतं माझा शुक्र खूप चांगला आहे, त्याचा माझ्या आयुष्यामध्ये ना लक्झरी खूप उत्तम राहील. अरे पण शुक्रापेक्षा शंभर टक्के राहू मोठा आहे. मग ज्यावेळेला गुरुपेक्षा दहा टक्के, शुक्रापेक्षा शंभर टक्के राहू मोठा आहे, तर मग राहू व्यवस्थित केला ना तर शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडतो. आणि साईन बदलली किंवा साईनची स्टाईल बदलली तर त्याच्यामध्ये साईनची स्टाईल नाही बदलली जात किंवा <coughs> सही नाही बदलली जात, प्रत्यक्षामध्ये तुमचा राहू बदलला जातो. आणि ज्यावेळेला तुमचा राहू बदलला जातो निश्चितपणे तुम्ही प्रगती करता, निश्चितपणे तुम्हाला यश प्राप्त होतं, निश्चितपणे जी गोष्ट तुम्हाला अचीव्ह करायची ती हंड्रेड पर्सेंट तुम्ही अचीव्ह करू शकता.
आणि अगदीच राहू ग्रह हा कुठलाही प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीतला अतिशय महत्वाचा असा हा ग्रह आहे आणि हा तुमच्या कुंडलीमध्ये राहू ग्रह नेमका कसा आहे हा जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही माधव गुरुजींना भेटू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन या Zee चोवीस तासच्या विशेष कार्यक्रमातून तर तुम्हाला होणार आहेच. याशिवाय सोशल मीडियावरती त्यांच्या युट्यूब चॅनलवरती विशेष त्यांचे व्हिडिओ सुद्धा येत असतात, हे व्हिडिओ सुद्धा पहा आणि त्यांचं मार्गदर्शन मिळवा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही विविध धार्मिक यात्रा सुद्धा करू शकता. आता चारधाम यात्रा ही जून महिन्यामध्ये आहे आणि पिठापूर यात्रा सुद्धा आता अगदी काही दिवसांमध्येच गुरुजी चाललंय. तर एक जाता जाता शेवटचं तुम्ही काही आवाहन कराल चारधाम यात्रेविषयी?
बिलकुल, सात जून ते वीस जून आपली चारधाम यात्रा आहे. पूर्णपणे उत्तराखंडची आपण चारधाम यात्रा करतो आणि माझ्याबरोबर म्हणजे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी बरोबर यात्रा करताना त्याच्यामध्ये खूप सारा आनंद आहे, कारण मी स्वतः यात्रेमध्ये बरोबर असतो आणि त्या ठिकाणी सत्संगसुद्धा असतो. चारधाम यात्रेमध्ये म्हणजे की गंगोत्री, यमुनोत्री, त्याच्यानंतर केदारनाथ, बद्रीनाथ हे तर तुम्ही सगळीकडे जाऊन होईलच, परंतु याच्यावर कपिल मुनी आश्रम, लखा मंडल वगैरे अशा अनेक जागा आहेत, उखी मठ आहे की ज्या जागा तुम्हाला मी बरोबर असेल तर त्या जागी तुम्हाला शंभर टक्के घेऊन जाईन.
हम्म, हम्म. हम्म.
त्या ठिकाणी आपला आध्यात्मिक वारसा आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्या धर्माचा वारसा आहे, तो तोही तुम्हाला जाणून घेता येईल.
अगदी
तर निश्चितपणे सात जून ते वीस जून आपण सगळ्यांनी माझ्याबरोबर चारधाम यात्रेला या.
अगदी अगदी खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून आपले आभार.
साईनाथ आप सबकी भले करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भले करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा Zee चोवीस तास.